जनता सहकारी बँक येवला तर्फे सभासदांना लाभांश वाटप संपन्न, सभासदांमध्ये उत्साहाचे वातावरण. येवला येथील अग्रगण्य सहकारी संस्था जनता सहकारी बँक येवला यांच्या वतीने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा लाभांश वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी बँकेने आपल्या सभासदांना एकूण तेवीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये इतक्या लाभांशाचे वाटप जाहीर केले असून त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था विजयसिंग राजपूत व सहाय्यक अधिकारी रवींद्र शेजवळ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे संस्थापक व चेअरमन अंबादास बालाजी बनकर अण्णा होते. यावेळी व्यासपीठावर माजी चेअरमन नंदकुमार अट्टल, ज्येष्ठ संचालक अनिल पटेल, माधव बनकर, लक्ष्मण साळुंके व इतर संचालक मंडळी उपस्थित होते. प्रगतीचा आढावा. याप्रसंगी बोलताना विजयसिंग राजपूत यांनी बँकेच्या पारदर्शक कारभाराचे कौतुक केले. सभासदांचा विश्वास आणि शिस्तबद्ध नियोजनामुळेच बँक यशाची शिखरे पादाक्रांत करत असल्याचे त्यांनी नमूद केले. याच कार्यक्रमात नवनिर्वाचित संचालक म्हणून रावसाहेब कुऱ्हाडे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी व्हाईस चेअरमन अंकुश कलंत्री, सोपानराव पवार, विनोद बनकर, कविता लहरे, किरण बनकर, गणपत लहरे, श्रीकांत बाकळे तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी Ranjit Gunjal, head office manager Sanjay Satalkar, शाखाधिकारी राजेंद्र वाबळे आणि कर्मचारी वृंदाने परिश्रम घेतले. लाभांश मिळाल्याने सभासदांनी समाधान व्यक्त केले असून संस्थापक अंबादास अण्णा बनकर यांच्या बँकेच्या भविष्यातील वाटचालीबद्दल प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
स्टार्ट. आज लाभांश वाटप झाला, त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या असं.
बरं. जनता सहकारी बँक येवला ही एकोणावीसशे शहाण्णव साली स्थापन झालेली बँक असून बँकेने एकतीस तीन दोन हजार चोवीसला जे काही सभासद होते चार हजार दोनशे पंचवीस या सभासदांना जनरल मिटिंग जी झाली मध्यंतरी सर्वसाधारण सभा आमची एकोणतीस आठ पंचवीस रोजी झाली आणि एकतीस तीन पंचवीसला जो बँकेला साठ लाख रुपये नफा झाला होता, त्या नफ्यामधून बँकेच्या चार हजार दोनशे पंचवीस सभासदांना यावर्षी बँकेने सर्वसाधारण सभेवर विषय घेऊन नऊ टक्के डिव्हिडंड वाटप केला असून डिव्हिडंडची रक्कम तेवीस लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव असून त्याचा फायदा चार हजार दोनशे चार हजार तीनशे बावन्न सभासदांना होणार आहे. तरी बँकेचे सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारीवृंद व सर्व सभासदांनी वर्षभर कामकाज करताना जे सहकार्य केलं, त्यामुळं बँकेला डिव्हिडंड वाटता आला आणि बँकेचं जास्तीत जास्त काम चांगलं करता आलं आणि बँकेला यावर्षी अ वर्ग मिळालेला आहे. हे सर्व बरोबरच्या सहकार्यामुळं शक्य झालेलं आहे. यापुढेही सहकाऱ्यांच्या बरोबर आणि सर्व कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.
तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात ए सी व नॉन ए सी आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन, नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.